नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
चि.सौ.का. मोनिका व चिरंजीव आशुतोष यांचा विवाह समारंभ थाटात संपन्न. दैनिक परतगंगा व ग्रामदेवता या प्रसिद्ध वृत्तपत्रांचे मुख्य संपादक श्री सखाराम जाधव यांची द्वितीय कन्या चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी मोनिका यांचा विवाह मिणचे, तालुका शिरोळ येथील हरीश शामराव दुधारे पाटील यांचे चि- द्वितीय चिरंजीव आशुतोष यांच्याशी नुकताच अत्यंत आनंददायी व भव्य वातावरणात पार पडला. या शुभविवाहप्रसंगी खासदार माननीय धैर्यशील माने यांनी उपस्थित राहून नवविवाहित जोडप्याला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या समारंभात राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक व कला क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून नवदाम्पत्यास शुभ आशीर्वाद दिले. याशिवाय प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे संपादक, पत्रकार आणि विविध क्षेत्रातील हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वांचं प्रेम, आशीर्वाद आणि उपस्थितीमुळे हा विवाह सोहळा संस्मरणीय ठरला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.